ही जी संस्था आहे ही जगातील 2 नंबरची संस्था आहे आणि आज त्या संस्थेमध्ये काम करून जे सेवानिवृत्त झालेले आमचे जे कर्मचारी आहेत, वाहक, चालक, या विविध खात्यातील लोक, त्यांना गेले 2 वर्षापासून, 2.5 वर्षापासून त्यांचे कष्टाचे आणि हक्काची ग्रॅज्युटी मिळालेली नाही आहे. त्यासाठी हा संपूर्ण कामगार एकत्र येऊन आम्ही ही जी बेस्ट सेवानिवृत्त कामगार संघर्ष समितीची स्थापना केलेली आहे. आमची बेस्ट प्रशासनाकडे, महापालिका आयुक्तांकडे, तसेच कामगार मंत्री, परिवहन मंत्री आणि आमचे लाडके उपमुख्यमंत्री दोन्ही आणि मुख्यमंत्री यांच्याकडे आमची एकच मागणी आहे की आमच्या हक्काचा आणि आमचा कष्टाचा जो ग्रॅज्युटीचा पैसा आहे तो आम्हाला तत्काळ देण्यात यावा, ही आमची पहिली मागणी असणार आहे. आता आम्ही जी स्थापन केले ह्याच्यामध्ये आत्तापर्यंत जवळ 1280 मेंबर आता आमच्याकडे सभासद आहेत. आमची जी आम्ही संघटना स्थापन केली ही कोणत्या राजकीय पक्षाशी निगडीत नसून ही आमच्या कामगारांच्या कळकळीची आणि कष्टाने उभं केलेली संघटना आहे. याच्यामध्ये कोणताही राजकीय पक्ष नसणार नाही. युनियन जे आहेत, अनेक युनियन आहेत आमच्याकडे, एक युनियन नसून अनेक युनियन आहेत, ते त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करतात, पण आतापर्यंत तसं काय आमच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना काही मिळालेलं नाही आहे. जे BSTचे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत त्यांनी कोविडमध्ये काम केलं, त्याला आम्हाला कोविड भत्तासुद्धा दिलेला नाही आहे. आमचे अनेक भत्ते रखडलेले ते सुद्धा दिलेले नाहीत आणि खास करून सेवानिवृत्त जे आमचे 20 लाख, 25 लाख, 30 लाख अशी मोठी अमाऊंट आहे ती अजूनपर्यंत गेले 2-2.5 वर्षापासून आम्हाला कोणत्याही कामगारांना दिलेली नाही आहे. त्याची वाट पाहता पाहता अनेक कामगार हे देवाघरी गेले, अनेक कामगारांना गंभीर आजाराने आजारी आहेत, पॅरलेस मारलेले आहेत, काही लोकांना अटॅक आलेले आहेत, तरी पण याची दखल ना प्रशासनाने घेतली ना राज्य सरकारने. आम्ही वेळोवेळी प्रशासनाशी संपर्क साधायचा प्रयत्न केला, त्यांच्याकडे एकच उत्तर आहे का आमच्याकडे पैसा नाही आहे. मग ते बोलतात महापालिकेकडे जावा, महापालिका आयुक्तांना विचारलं ते बोलतात राज्य शासनाकडे जावा. अशा पद्धतीने आमची हेलना ही कामगाराची हेलना आज हे बेस्ट प्रशासन करतं, त्याचा आम्ही सर्व सेवानिवृत्त कामगार हा निषेध करतो. ह्या हे जी जी आमच्यावर जो होणारा अन्याय किंवा आमची जी ग्रॅज्युटी आहे ते आम्ही सर्व राजकीय नेत्यापासून, आयुक्तापासून सर्वांना देणार आहे आणि ते देण्यामागचं आम्ही त्यांना एक मुदत देणार आहोत का आम्हाला 15 दिवस, 20 दिवसाची त्यांना मुदत देणार आहोत. जर त्यांनी आम्हाला तो न्याय मिळवून दिला नाही तर आम्ही आमरण उपोषणा पूर्ण कुटुंबासकट आझाद मैदानावर घेऊ, अशी आम्ही भूमिका ठरवलेली आहे. जवळजवळ कोणाला 2 वर्ष झाले, कोणाला 2.5 वर्ष झाले, कोणाला 13 महिने झाले, कोणाच्या खात्यावर 1 रुपया ग्रॅज्युटीचा आलेला नाही.